नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या नांदोशी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका bakasur गटपास झालेला आहे आणि पायरा होता सरदार नावाचा नंदी. एक दुसरा एक बैल हे मैदान आहे नांदोशीचं. एक दुसरा एक एक बैल मैदानामध्ये आपला bakasur आज गट क्रमांक 1मध्ये पळताना दिसला. चांगल्या रीतीने गाडी पळाली. त्याच्या साथीला होता तो म्हणजे सरदार नावाचा नंदी. नेहमीच आपला नवीन नवीन नंदींना घेऊन येत असतो आपला bakasur. आज सरदार नावाचा नंदी आज नवीन आहे. चांगलाच पळाला bakasurसोबत, गटपास देखील झाला गट क्रमांक 1मध्ये. आणि आजचं मैदान जरी छोटं असलं तरी ते पारंपरिक आहे. प्रथम पारितोषिक 51,000 असलं तरी पण हे नामांकित आणि पारंपरिक नांदोशीचं मैदान आहे, त्यामुळे इथे लक्ष लाग. तुम्हाला एक आठवण म्हणून सांगतो भावांनो, 2023मध्ये bakasur आणि महिब्या रुत्समे हिंदकेसरी जोडी या मैदानात सर्वप्रथम पळाली होती आणि एक नंबर केला होता. रुत्सम हिंद केसरी जोडी bakasur आणि महिब्या ह्याच नांदोशी मैदानामध्ये पळून पहिल्यांदाच ही जोडी इथे पळाली होती नांदोशी मैदानात आणि एक नंबर केला होता. नंतर त्याने रुत्समे हिंद केसरी गाजवलं होतं. पण असं आज bakasurसोबत सरदार चांगल्या रीतीने पळाला. गट क्रमांक 1मध्ये गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र. सेमीला bakasur आणि सरदारला शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.